अभ्यास करतोय का?
हो ना, पेपर आले ना जवळ.
बरं मी काय म्हणतो,
हा.
मी चाललोय बाहेर
कुठं?
कामावर.
हा.
तर वहिनींना काही लागलं तर आणून देत जा, हं?
हा हा चालेल ना. पण हा.
आलं का लक्ष? थोडी मदत करा, अभ्यास पण कर आणि मदत पण कर.
हा. हो ना.
अहो तू देतो मला सगळं आणून, तुम्ही कशाला काळजी करताय?
आता सांगायचं काम आहे माझं.
हा ठीक आहे ठीक आहे, तुम्ही काळजी नका करू, तुम्ही निवांत जा कामाला.
हा बर.
किती वाजता याल घरी?
आता संध्याकाळ होईलच ना.
हा ठीक आहे, पण जरा लवकर येण्याचा प्रयत्न करा.
बरं चालेल, येऊ मग.
हा.
हा अजय कधी येतो काय माहिती. केव्हाचा एकटाच अभ्यास करत बसलोय, प्रश्नांचे उत्तर सापडायचे अजून.
दिलीप, कोण आले बघ.
हा. अरे अजय.
हा.
अच्छा, अजय नाव आहे का?
हो.
ओके,
कधीची वाट पाहत होतो तुझी.
अरे काही नाही. अं,
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही गप्पा मारा तोपर्यंत मी माझं काम करून घेते.
नाही हो वहिनी, अभ्यास करायला बोलवलंय त्याला.
हो. हा हा
अच्छा, अभ्यास करायला आलाय का?
हा ना.
ओके ओके, हा ठीक आहे.
हा
आपले पेपर आले ना जवळ.
हा.
हे बघ, आता ह्या दोन तीन प्रश्नांचे सापडले मी उत्तर. हे बाय.
हं. सापडले का?
हा मग हे बाय.
हा हा.
आ, आ,
अरे हे वहिनींना चमक गेली वाटतं.
आ, मा- माझी कंबर चमकलीये, कोण येते का मदत करायला?
काय झालं वहिनी?
जाऊ का मी?
हा जाय.
हा.
मी आ-
आ
काय झालं वहिनी?
आ माझी कंबर चमकली, कोण येते का मदत करायला?
अ, जाऊ का मी?
हा जाय.
अ, काय झालं वहिनी?
माझी कंबर चमकली, जरा मला तिथपर्यंत सोडतो का पलंगपर्यंत?
अ, हा ठीक आहे ना. कुठं कंबर चमकली का?
आ हो. आ आ,
अ,
हा ठीक आहे. हा मी मला जरा काहीतरी अ, एखादी चमके मला बाम आहे का बघ बरं इथे कमरेला लावायचा.
अ, बाम तर नाही दिसत आहे.
दिलीपला विचार ना, दिलीपला.
अ, दिलीप, बाम आहे का रे?
हा इथे इथे कमरेला.
बाम आहे ना.
हा. अ, आहे का?
हा
बरं आण बरं.
अ, कुठं चमक येते तुम्हाला? दाबून देऊ का थोडं?
हा, बाम लावून दे ना थोडासा. ते बघ.
हो हो ठीक आहे.
हे बघ बामची बॉटल.
हां अ, ठीक आहे, तू प्रश्नांचे उत्तर
आह,
हा
शोध, मी तोपर्यंत बाम लावून देतो वहिनींना.
हा चालेल, करा वहिनी आराम, मी अभ्यास करतो आता.
हो हो.
हा
हां, अ, इथं लावून देऊ का?
हा. आह. इथे, हा इथे.
इथं का? अच्छा, इथं इथं.
हा.
बरं.
आह.
अ, बरं वाटतंय का?
हो, हा.
अच्छा.
थोडं वर वगैरे.
हां.
हा हा हा.
अ, वर दाबू का?
हम्म, नाही.
अ, वहिनी थोडं पडता का तुम्ही? म्हणजे मी व्यवस्थित मालिश करतो. एक मिनिट हा.
हा, आ, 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 आ,
अ, बरं वाटतंय का वहिनी?
अ, हा, दिलीपला जरा औषध आणायला सांगतो का?
अ, हा ठीक आहे, त्याला स्प्रे आणायला लावतो.
आ, हा हा, जरा लवकर हा.
हा. हो. हा हा. अरे दिलीप, अ, दिलीप ऐक ना, अ, वहिनींच्या नाही का पाठीत खूप चमक निघते, तर स्प्रे घेऊन येतो का मेडिकलवरनं?
हा बरं, जातो मी लगेच.
हा.
आलो मी स्प्रे घेऊन.
अ, हा ठीक आहे, तू स्प्रे घेऊन ये, मी तोपर्यंत त्यांची थोडी मदत करतो. हां हा ठीक.
हा चालेल, चल येतो मी. हा.
हो. अ, हा गेला तो.
गेलं ना?
हा.
हा, थोडी अ, म्हणजे बरं वाटलं जरा.
हा हा हा.
हा.
मग दाबू का अजून?
हा, म्हणजे तुला टाइम असेल आणि अ, तुला वाटत असेल तर अ, दाबून देऊ शकतो.
अ, हा मला टाईमच टाईम आहे ना.
हा ठीक आहे.
हां.
आ, आ, आ. बिलो असते, कोण आलं का?
नाही, कोणीच नाही.
नाही ना?
नाही नाही.
आ, आ, आ. ऐक ना अजय, दरवाजा बंद करतो का?
हां. दरवाजा बंद करू?
हा, म्हणजे मला तू दाबलेलं खरंच आवडलं मला.
तुम्हाला स्पर्श आवडला का माझा?
हो. तुला आवडला म्हणजे माझा स्पर्श?
आवडला ना? अ, हो मग आवडला ना.
तर मग अ, तयार आहेस तू? दार बंद कर ना.
हो ठीक आहे.
हं.
हां.
अं, केला बरं का वहिनी दरवाजा बंद.
हां.
हा. अं, दाबून देऊ का अजून काही?
हां, जरा म्हणजे हात पण चमकला असं वाटते मला.
हात का?
हां.
अच्छा, हात पण दाबून देतो ना तुमचा.
हां.
हं?
हां.
अं, बरं वाटतंय का वहिनी?
हां. बरं झालं तू आलास म्हणून, नाहीतर माझी आज चमक कोणी काढली असती.
हा, ते पण आहे. ते मला कळालं, बरं झालं तुम्हाला चमक आली, नाही तर बाकीच्या गोष्टी मला कळायलाच नसत्या.
हां ना?
हां.
म्हणजे जे होतं ते चांगल्यासाठीच होतं ना?
हा मग.
हां.
जे होतं ते जे होतं ते चांगल्यासाठीच होतं.
हां, पण म्हणजे मला पण कळलं की म्हणजे तुला पण तेच पाहिजे की जे मला पाहिजे ते.
हा.
आहे ना?
म्हणजे अं, दिलीपचा भाऊ तुम्हाला काही मजा नाही देत का?
पण हम्म, नाही ना, ते कसं फक्त कामातच असतात. सकाळी आले की अ, लगेच बाहेर जातात आणि संध्याकाळी पण घरी आले की जेवून लगेच आराम करतात. आणि दिलीप तर काय अभ्यास करत असतो, त्याच्यावर सगळ्या जबाबदारी सोपवतात आणि जातात निघून.
हां.
बरं झालं तू आलास.
अच्छा.
म्हणजे अ, हे पण दिलीपला सांगू नको हं.
हां. नाही नाही, त्याला अजिबात कळणार नाही. आता मला एवढं सगळं भेटतंय, मग मी कशाला त्याला कळू देणार आहे एवढं.
हम्म, तेच ना. पण अ, असं मला वाटतं की बेल वाजते.
हं?
नाही ना?
नाही हो.
नाही ना?
तुम्हाला ती सवय पडली वाटतं घडी घडी बेल ऐकायची.
ऐकवायची पण घडी घडी सवय नाही आहे, पण हे पहिल्यांदाच असं आहे ना की म्हणजे त्याचा मित्र आणि घरी म्हणजे माझी कंबर चमकणं.
हां. अच्छा. हां. हां हां.
हां, म्हणजे मी अ, एवढे दिवस असं काहीच नाही केलं ना, की म्हणजे त्यामुळं माझं पण मन एकदम शांत झालं.
अच्छा.
हां हां.
हा का? शांत अजून करायचं आहे ना मग.
हां.
हां.
मग
मग या ना.
हम्म.
हं?
काय चालू आहे?
अरे,
हा,
आ, ओ
बरं वाटतंय का वहिनी?
काय चालू आहे?
मोज हां हां.
बरं वाटतंय का? इकडे वा.
हां.
हा, थांबा, दाबून देतो. हा, एक मिनिट हा.
हां. ते अ, कंबर चमकली होती ना.
हो हो, एक मिनिट हा.
आह, बरं झालं तुम्ही आलात. आता ते चोळतील कंबर. जरा ते मग अशी कंबर चमकली ना माझी. Thank you Ajay, thank you.
बरं वाटतंय ना आता?
हो हो हो.
तुझा मी करून घेतो, तुझा.
अहो, ते कंबर चमकली होती.
आ,
हे बघा कसं दाबायचं सांगू का तुम्हाला? हे बघा, असं इथं दाबायचं. हं?
आ,
इथं, इथं. हं?
हात काढ, हात काढ.
हं?
आ.
तुला काय जमतं काय हे?
मग अहो, बरं वाटतंय का नाही तुम्हाला?
वहिनींना एकदम बरं वाटलं माहिती का?
काय काय कस काय चमक निघाली?
ती काही कपडे टाकत होती ना आणि हाताला नाही ती दोरी आली, तर तिथेच चमकली एकदमच. आ.
तु तुला बोलून घेतलं का?
हा, मग मी होतोच ना इथं, दिलीप सोबत अभ्यास करायला आलो होतो, तर म्हटलं मला जमतं एवढं सगळं काही, तर मग दाबून दिलं थोडं.
हा. इथे होतं ना बामची बाटली, कुठं टाकली?
अं, ती बामची बाटली, एक मिनिट.
होता का बॉम्ब नव्हता?
हा हा.
नाही, होता ना, कुठं ठेवला?
बॉम्ब कुठे आहे?
अहो तो बाम होता, पण आता दाखवा वहिनी दोन मिनिटं.
हा, इथंच होतं ना कुठं तरी.
काय उंदरांनी खाल्ला नाही ना?
इथंच ठेवला होता. अं, नाही नाही, उंदरा कशाला खातील?
छे हो. उन
वाटलं तर तुम्ही वास घेऊन बघा.
हा, बाम लावलाय.
बाम लावलाय मी. बघा, कमरेचा वास घेऊन बघा.
हा.
आला ना वास?
आह,
हा, मग मी थोडी खोटं बोलणार आहे. अं,
हा.
ठीक आहे, मी जातो.
अभ्यास कर, अभ्यासाकडे लक्ष दे.
हो हो हो.
हा.